शिवाजी पेठेमध्ये छत्रपती शिवाजी मंदिरामध्ये आज या ऐतिहासिक निवडणुकीची ऐतिहासिक बैठक म्हणायला हरकत नाही. सभा मोठी होणार आहे अजून आपल्याला कल्पना आहे, त्यामुळे मी सभा म्हणणार नाही. शिवाजी पेठेची एक ऐतिहासिक बैठक होत्या प्रमुख कार्यकर्त्यांची आणि या बैठकीच्या माध्यमातून शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाली. प्रचाराचा धुरळा उडायला लागलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं प्रचाराचं रान हे आज उठले म्हणायला हरकत नाही. शिवाजी पेठेतनं सुरुवात झाली, कारण की पेठेमध्ये जे घडतं, पेठेमध्ये जी सुरुवात होते ते कोल्हापूरमध्ये लोण पसरतं, हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि आज छत्रपती शिवाजी मंदिरमध्ये ही एक ऐतिहासिक बैठक आपण सगळ्यांनी आयोजित केली. या कोल्हापूरच्या विकासाला गती देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, शाहू महाराजांचा विचार हा दिल्लीमध्ये पोचला पाहिजे, दिल्लीमध्ये गरजला पाहिजे, दिल्लीमध्ये शट्टू ठोकून गेला पाहिजे, या भूमिकेतून आजची बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये अजून 29 दिवस शिल्लक आहे. ताकदीनं आपण सगळेजण या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आम्ही सगळ्यांनी, आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, थोरात साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी आदरणीय महाराजांना विनंती केली की आज देशातलं वातावरण, राज्यातलं वातावरण एक वेगळं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या बदललेल्या परिस्थितीमध्ये ही दिशा बदलायचं काम असेल, 12 बलुतेदारांचा स्वाभिमान टिकवायचं काम असेल, सामान्य माणसाला आधार वाटणारं नेतृत्व पुढे आणायचं असेल, तर आम्ही विनंती केली की या संघर्षाच्या काळात, ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची भूमिका स्वीकारली, छत्रपती शाहू महाराजांनी या कोल्हापूरमधून सामान्य माणसाला आधार देण्याचं काम केलं. आरक्षणाच्या माध्यमातून असू दे, शिक्षणाच्या माध्यमातून असू दे, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून असू दे, सामान्य माणसाला तळ हाताप्रमाणे जपण्याचं काम ज्या शाहू महाराजांनी केलं, तो विचाराचा वारसा पुढे घेऊन जायचा असेल तर या रणांगणात शाहू महाराज आलेच पाहिजे, ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली आणि निश्चितपणे त्याला साथ आता शाहू महाराजांनी दिली आणि उमेदवारी या ठिकाणी स्वीकारण्याचा निर्णय घेतला. ही लढाई कशासाठी आणि कुणासाठी आहे?
शाहू महाराज आज उभारलेत, कुणासाठी उभारले? तो या कोल्हापूरची अस्मिता जपण्यासाठी उभारले, कोल्हापूरचा अभिमान जपण्यासाठी उभारलेले आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या कोल्हापूरकरांची आहे, शिवाजी पेठेची आहे, आपल्या मातीची आहे. ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. आज महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी म्हणून आदरणीय महाराज जिल्ह्यामध्ये जात आहेत. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. सगळ्या 9 तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यात 2 दिवस असा 18 दिवस महाराजांचा दौरा आता होतोय. प्रचंड उत्साह आहे लोकांच्या. चंदगड सारख्या तालुक्यामध्ये असेल, गडहिंग्लज सारख्या तालुक्यामध्ये असेल, आजऱ्यासारख्या तालुक्यामध्ये असेल, असं एक गाव नाही या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या गावामध्ये शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं त्या गावाला फायदा झालेला नाही, असं एकही गाव आपल्याला सापडणार. ज्या गावात जाऊ तिथं माणसं सांगतायत ही पुण्याई शाहू महाराजांची आहे, ही पुण्याई या गादीची आहे. आज आम्हाला संधी मिळालेली आहे या गादीचे उपकार फेडायचे, या गादीचे आभार मानायची संधी मिळालेली आहे. एक वातावरण जसा महापूर येतो तशा पद्धतीने एक वातावरण आता लोकांचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शहर म्हणून माझी शहरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, अवधूत तुझं नाव नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ताकदीनं हे शहर शाहू महाराजांच्या विचाराचं हे सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली. ग्रामीण भागात काय काळजी करू नका, तुम्ही ग्रामीण भागातल्या संबंधित सगळी मंडळी आहे. पेठेत सगळ्या जिल्ह्याचा वर्तमानपत्रात याच्या आधी माहिती शिवाजी पेठेत येते. चंदगडमध्ये काय चाललंय, गडहिंग्लजमध्ये काय चाललंय, ही सगळी माहिती होते. मला वाटते कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाची नस ओळखायची असेल तर शिवाजी पुतळ्याला, अर्ध शिवाजी पुतळ्याला बसलं की कळते की कोल्हापूर जिल्ह्याची नस काय, वारं कुठल्या बाजूला वाहतंय आणि वाऱ्याला कुठली दिशा द्यायचा हा निर्णय शिवाजी पेठ निश्चितपणे घेऊ शकतं, हा विश्वास मला या ठिकाणी. आणि म्हणून आपण जबाबदारीने काम करूया. 29 दिवस आपले आहे, पुढच्या बाजूला कोण काय म्हणतंय, कोण त्यांच्या बाजूला जातंय, काय काळजी करायचं कारण नाही. परवा इथं बैठक झाली, मेळावा बैठक झाली, सगळ्यांनी पाठिंबा दिला असं आम्ही वर्तमानपत्रात ऐकलं. पाठिंबा देणाऱ्यातल्या 60% संध्याकाळी मला फोन केले, आम्ही नुसतंच गेलतो म्हणून. त्यामुळं चालायचं, या सगळ्या गोष्टी होत राहतात. परंतु शेवटी मी म्हणलं तसं आपली अस्मिता जपण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आज ही लढाई भविष्य काळातली दिशा, या जिल्ह्याचं विजन हे आदरणीय महाराजांच्या माध्यमातून होणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला मागच्या 5 वर्षातली अकार्यक्षमता, ही लढाई आपली ती मागच्या 5 वर्षातली अकार्यक्षमता या ठिकाणी आणि पुढच्या काळातल्या कोल्हापूर जिल्ह्याची दिशा अशा पद्धतीची लढाई आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी नियोजन करा, ताकदीने या ठिकाणी उतरा. उद्या किंवा परवा आपण शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सगळ्यांची, रवी, सचिन सगळ्यांना आपण बोलवतोय, एकत्रितपणे बैठक सगळ्यांची घेतोय. एक 300-400 कार्यकर्त्यांना आपण एकत्रित करतोय. वॉर्ड वाईज नियोजन, 81 वॉर्डाचं नियोजन, प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊन घर टू घर चिन्ह पोचलं पाहिजे, घर टू घर आपण गेलं पाहिजे. या पद्धतीचं नियोजन आपण साधारणपणे 10 किंवा 11 तारखेला ही बैठक आपण 350-400 कार्यकर्त्यांची बोलवतोय. आणि मग तिथनं पुढं पुढचे 25 दिवस आपल्याला ताकदीनं लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं आहे. उमेदवार मी आहे, मी उमेदवार आहे, या भूमिकेतून आजपासून आपण कामाला लागावं एवढी माझी विनंती असणार. आज आम्ही येताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी हार घातला, खाली पाटी वाचली. 15/8/47 साली शहाजी महाराज, छत्रपती शहाजी महाराजांनी त्या पुतळ्याचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं. लोकार्पण सोहळा शहाजी महाराजांच्या हस्ते त्यावेळी झाला होता. म्हणजे ऋणानुबंध या कुटुंबाचे किती कोल्हापूरच्या मातीशी आहे, जनतेशी आहे, त्याचं ज्वलंत उदाहरण तुमच्या भूमीमध्ये, तुमच्या इथं हे उदाहरण आहे. आणि म्हणून शिवाजी पेठेची जबाबदारी भविष्यकाळात मोठी असणार आहे, ताकद कार्यकर्त्यांची लागणार आहे की येणाऱ्या भविष्यकाळात शिवाजी पेठ कुठल्या दिशेने जातंय हा कोल्हापूर शहर बघणार आहे. आणि म्हणून ताकदीने आपण स्टेजवर बसलेले सगळेजण एकत्रितपणे संघटितपणे या आव्हानाला समोर जाण्याचं काम आपण करावं.